मराठा रॅलीत भाजपच्या लोकांना दगडफेक करायला लावायचे, मराठ्यांनी संयम राखू नये अशीच सत्ताधाऱ्यांची आणि Devendra Fadnavis यांच्या काही आमदारांची इच्छा आहे, असा गंभीर आरोप मनोज जरांगेंनी केलेला आहे. नियोजन करतायत पण टप्पर होत नाहीये, यांचं खूप दिवसापासूनचं हे षडयंत्र आहे, असा गंभीर आरोप जरांगेंनी केलाय. तसंच मराठ्यांनी संयम ठेवावा असं आवाहन जरांगेंनी केलंय.
मराठ्यांच्या मध्ये येऊन गोंधळ घालणं आणि पुन्हा त्या गोंधळातून बाहेर निघणं म्हणजे हे खूप मोठं आमंत्रण आहे त्यांना स्वतःला. त्यामुळे ते धाडस नाही करत, पण त्यांची इच्छा आहे सत्ताधाऱ्यांची, Devendra Fadnavis काही आमदारांची षडयंत्र करून इच्छा आहे की या चाललेल्या रॅलीत भाजपाच्या काही लोकांना दगडफेक करायला लावायची किंवा गालबोट लावायला लावायची, पण टप्पर होत नाही. नियोजन करतात पण टप्पर होत नाही. त्यांना माहिती आहे मध्ये गेलं की बाहेर निघतो का नाही, कारण ही बी वाघाचीच फौज आहे इकडची. त्यांचं खूप दिवसापासून हे षडयंत्र सुरू आहे, धिंगाणा घडून आणायचा, गालबोट लावायचं. पण इतक्या ताकदीनं मराठी त्यांच्या मागं लागतील ना, ही धाक आहे त्यांना. त्यामुळं माझी इच्छा आहे की आपण संयम धरा.
Zee 24 taas.